समोर हजारोंची गर्दी आहे. गर्दीतले लोक भक्तिभावाने स्टेजवर चाललेला प्रकार बघताय. स्टेजवर एक 10-12 वर्षाचं पोरग रडत रडत आपल्या बहिणीकडे बघतंय. त्याच्या आजूबाजूला अनुयायांची गर्दी. तितक्यात बहिणी समोर माईक येतो आणि त्यात ती म्हणते, पापा 1 2 3. तिच्या तोंडातले हे शब्द ऐकून ते 10-12 वर्षाचं पोरग परत डोळ्यात पाणी आणत रडायला लागतं. तितक्यात त्याच्याही चेहऱ्यासमोर माईक येतो आणि त्याला विचारलं जातं, ये तेरी बहन बोल नहीं सकती थी ना, अभी क्या हुआ? मग पोरग म्हणतं, बोलने लगी. पोराने असं म्हणताच बॅकग्राऊंडला गाणं सुरू होतं, मेरा येसू येसू मेरा येसू येसू. मंडळी, हा सगळा शो सुरू होता बाजिंदर सिंगच्या आश्रमात. शिवाय या सगळ्या तमाशाचा व्हिडिओ सोशल मीडियावर भयंकर व्हायरल झाला होता. हा bajinder singh ख्रिश्चन धर्माचा स्वयंघोषित धर्मगुरू असून तो त्याच्या कार्यक्रमात असाध्य रोगांवर उपचार करण्यासाठी बराच प्रसिद्ध होता. पण त्यानं पांघरलेलं ख्रिश्चन धर्मगुरूचं कातडं लवकर बाजूला पडलंय आणि त्याला जन्मठेपेची शिक्षा झाली. त्याचीच ही सगळी गोष्ट. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, आजवर हिंदू आणि मुस्लिम धर्मात लोकांची फसवणूक करणाऱ्या अनेक धार्मिक बाबा गुरु किंवा मौलाना मांत्रिकांच्या गोष्टी ऐकल्या असतील. तसेच धर्माचा आणि लोकांच्या श्रद्धेचा फायदा घेणारे खोटारडे बाबा बुवा फक्त हिंदू धर्मात नसून प्रत्येक धर्मात फोफावलेले आहेत. कारण लबाडी, फसवेगिरी, अत्याचारी वृत्ती ही कोण्या एका धर्माची गोष्ट नाही, तर फसव्या माणसांची, त्यांच्या क्रूर स्वभावाची वृत्ती आहे. bajinder singh सुद्धा याच पठडीतला महाठग. ही गोष्ट आहे एका भांडखोर तरुणाची, रागाच्या भरात खून करणाऱ्याची, तुरुंगात जाण्याची, तुरुंगातून बाहेर आल्यावर ख्रिश्चन धर्म स्वीकारण्याची, नंतर पास्टरचा वेश धारण करून चमत्काराने उपचार करून मोठे साम्राज्य उभे करण्याची आणि मोठे मोठे उपदेश देऊनही आपल्या वासनेमध्ये आंधळे होऊन ज्यांनी त्याच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवला त्यांनाच बळी बनवण्याची आणि त्या चुकीतून पापांचा घडा भरल्यावर आकाशातून जमिनीवर येण्याची. मंडळी, हा bajinder singh मूळचा उत्तर प्रदेशच्या शामलच्या जाट कुटुंबातला. त्यानं आपलं प्राथमिक शिक्षण यमुनानगरमध्ये केलं. नंतर त्याने दामला पॉलिटेक्निकला कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. पण नंतर त्याने कॉलेजही अर्ध्यावर सोडलं. कॉलेजमध्येही तो खूप भांडखोर वृत्तीचा होता आणि त्यातून त्याने बऱ्याचदा भांडणंही केली होती. 18 वर्षापूर्वी त्याने शामली येथील वर्कशॉप रोडवरील चावला चिकन सेंटरमध्ये नारंग नावाच्या व्यक्तीवर गोळ्या झाडला होता. त्यात नारंगचा मृत्यू झाला आणि यानंतर बाजिंदरला अटक करण्यात आली आणि त्यातून तो सुमारे 1.5 वर्ष तुरुंगात राहिला. पुढे या जेलमध्येच तो ख्रिश्चन धर्माच्या लोकांशी संपर्कात आला आणि प्रभावित होऊन तो कंसापूरमधील एका चर्चला भेट देऊ लागला आणि नंतर त्याने ख्रिश्चन धर्म स्वीकारला. त्याची मुजोरी इतकी वाढली की त्याने तिथल्या मूळ धर्मगुरूला काढलं आणि तो स्वतः त्या चर्चचा धर्मगुरू झाला. धर्मगुरूच्या व्यवसायात असणारा पैसा त्याने हेरला आणि धर्माच्या नावाखाली त्याने अंधश्रद्धेचा बाजार मांडला. 14 वर्षापूर्वी बाजिंदर चंदीगडला गेला आणि जालंधर आणि चंदीगडच्या चर्चमध्येही मुख्य धर्मगुरू बनला. या दरम्यान त्यानं आपल्या लोकांना अंधश्रद्धेतून वेडं बनवायचं काम अगदी जोराने सुरू ठेवलं होतं.
त्याच्या सत्संगमध्ये तो कॅन्सर, एड्स सारख्या आजारांवर उपचार करायचा, लोकांवरचं भूत काढायचा, तर कधी जन्मापासून अधू असलेल्या व्यक्तीला चालायला लावायचा, तर कधी जन्मापासून मुक्या व्यक्तीला खडाखडा बोलायला लावायचा. आणि भोळ्या लोकांना वाटायचं की हा तर बाजिंदर सिंगचा चमत्कार आहे. पण ज्यांच्यावर बाजिंदर प्रयोग करायचा ते त्यानेच पैसे देऊन तयार केलेले लोक होते. प्रत्येक शहरात जाऊन तो असे चमत्कार दाखवायचा आणि लाखो रुपये कमवायचा. असं करत करत त्याने कोट्यावधी रुपयांची माया जमवली होती. सगळी सुख त्याच्या पायाशी लोळण घेऊ लागली होती. पण त्याच्या पापाचा घडा भरत आला आणि 2018 साली केलेल्या एका दुष्कृत्यात तो चांगलाच अडकला. 2018 साली झिरकपूर पोलीस ठाण्यात एका महिलेने त्याच्या विरुद्ध तक्रार दाखल केली होती. दाखल केलेल्या तक्रारीवरून त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. तक्रारीत महिलेने आरोप केला होता की बाजिंदर सिंगने तिला परदेशात नेण्याचे आमिष दाखवले आणि मोहालीच्या सेक्टर 63 मधील त्याच्या निवासस्थानी तिच्यावर अत्याचार केला आणि त्याचा व्हिडिओ देखील तयार केला. तिने आरोप केला की बाजिंदरने त्याच्या मागण्या मान्य न केल्यास व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट करण्याची धमकी दिली होती. ही घटना प्रार्थना सत्रानंतर घडली. पीडित महिलेने दावा केला की तिच्यासह इतरांबरोबरही गैरवर्तन आणि शारीरिक अत्याचार करण्यात आले होते. पीडित महिलेच्या पतीने 7 वर्ष हा खटला लढला. आम्ही या खटल्यासाठी 7 वर्ष संघर्ष केला. तो bajinder singh न्यायालयाची दिशाभूल करायचा आणि परदेश दौरे करायचा, तर न्यायालयाच्या आदेशांनी त्याला तसं करण्याची परवानगी दिली नाही. माझ्यावर खोटे FIR दाखल करण्यात आले, आमच्यावर हल्ला झाला. मी 6 महिने तुरुंगात घालवले आणि नंतर मी त्याला शिक्षा व्हावी यासाठी दृढ निश्चय केला. आमच्या न्याय व्यवस्थेवर विश्वास होता. मला त्याला कठोर शिक्षा व्हावी अशी इच्छा आहे. 6 आरोपी होते, त्यापैकी 5 जणांवरील खटला रद्द करण्यात आला आहे आणि पाद्री बाजिंदर सिंगला दोषी ठरवण्यात आलंय. आम्ही न्यायालयाच्या निर्णयाचे स्वागत करतो, असं ते म्हणाले. बाजिंदरला भारतीय दंड संहितेच्या कलम 376 अत्याचार, कलम 323 शारीरिक इजा व कलम 506 धमकी अंतर्गत दोषी ठरवण्यात आलंय. पीडितेचे वकील अनिल सागर यांनी योग्य शिक्षेची गरज असल्याचं सांगितलंय. अत्याचाराच्या गुन्ह्यासाठी प्रकरणाच्या परिस्थितीनुसार 10-20 वर्षाची शिक्षा आहे. या प्रकरणात मी जास्तीत जास्त शिक्षा मिळावी अशी प्रार्थना करतो. ही व्यक्ती धर्माच्या नावाखाली लोकांना फसवत आहे. लोक याला पापाजी म्हणून संबोधतात. त्यामुळे लोकांच्या श्रद्धेचा आणि विश्वासाचा फायदा घेणाऱ्या या व्यक्तीला योग्य ती शिक्षा देणं महत्त्वाचं आहे. मला आशा आहे की यानंतर अशा गुन्ह्यांना सामोरे जाणाऱ्या मुली पुढे येऊन आवाज उठवतील आणि अत्याचारांबद्दल बोलतील, असं ते म्हणाले. निकालावर प्रतिक्रिया देताना या प्रकरणातील पीडितेने म्हटलंय की bajinder singh मानसिक रोगी आहे आणि तुरुंगातून बाहेर आल्यानंतरही तो गुन्हा करेल, म्हणून तो तुरुंगातच राहावा अशी माझी इच्छा आहे. आज हल्ली अत्याचार किंवा खुनाच्या गंभीर आरोपांमध्ये अनेक प्रमुख धार्मिक नेत्यांना शिक्षा झाली आहे, ज्यामुळे समाजात धार्मिक नेत्यांच्या प्रतिमेवर खोलवर परिणाम झालाय. या डेरा सच्चा सौदाचे प्रमुख गुरमीत राम रहीम, रामपाल, आसाराम आणि जिलेबी बाबा यांच्यासारख्या नावांचा समावेश आहे.
मोहालीतील माजरी आणि जालंधरमधील ताजपूर येथे पास्टर बाजिंदर यांचे Wisdom and Glory Ministry Church घोषणा आणि जाहिरातीच्या माध्यमातून संकटात सापडलेल्या लोकांसाठी प्रार्थना स्थळ बनले. हजारो लोक दैवी हस्तक्षेपाच्या अपेक्षेने आणि पास्टर देत असलेल्या चमत्कारिक वैद्यकीय सेवांसाठी आकर्षित होऊन येथे येतात. स्वयंसेवकांचे म्हणणे आहे की चर्चचे उत्पन्न देणग्या, तेल, साबण आणि वैद्यकीय पाणी यांसारख्या उत्पादनांच्या विक्रीतून येते. आतापर्यंत या बाजिंदर सिंग बद्दल आणखी काही वाद माध्यमांसमोर आलेत. त्यात दिल्लीतील एका कुटुंबाकडून पैसे उकळल्याचा आरोप आहे, जे आपल्या आजारी मुलीवर उपचार करण्यासाठी आले होते, पण त्यांची मुलगी वाचू शकली नाही. 2023 साली आयकर विभागाने पाद्री bajinder singh यांच्या ठिकाणावर छापे टाकले. 2025 साली bajinder singh यांच्या विरुद्ध 21 वर्षीय युवतीच्या जबाबांवर 28 फेब्रुवारी रोजी कपूरथला येथे विनयभंग आणि शोषणाच्या आरोपाखाली गुन्हा दाखल झाला. कपूरथलाच्या आदर्श नगरमधील युवती कधी काळी पास्टर बाजिंदरकडे स्वयंसेवक होती. त्या युवतीनं सांगितलं की ती पास्टरकडे 6 वर्षापासून काम करत होती. तिचे आई वडील 2017 पासून चर्चमध्ये जाऊ लागले होते. तीही त्यांच्यासोबत जात असे. पास्टरने तिच्या मोबाईलवर मेसेज पाठवायला सुरुवात केली होती. विरोध केल्यास तिला आणि तिच्या कुटुंबाला मारण्याची धमकी देत असे. अलीकडेच एका व्हायरल व्हिडिओमध्ये बाजिंदर एका पुरुष आणि महिलेवर हल्ला करताना दिसला, ज्या महिलेने एका मुलाला हातात घेतले होते. त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मंडळी, फक्त बाजिंदरच नव्हे, असे कित्येक जण आहेत जे भोळ्या भाबड्या लोकांना धर्माच्या नावाखाली वेडं बनवतात आणि लाखोंची माया जमा करतात. जोपर्यंत लोक त्यांना भुलत राहतील तोपर्यंत हा धर्माचा धंदा थांबणार नाही. बाकी या सगळ्या प्रकरणाबद्दल तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सोबतच Vishaych Bhari या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.